सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी. अखेर सोन्याचे नवीन भाव जाहीर झाले. 5 मिनिटांपूर्वीच पंतप्रधानांनी घेतला मोठा निर्णय, ज्यामुळे संपूर्ण सराफा बाजारात प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. 2026 सुरू होताच सरकारने सोने चांदीवरून नवा नियम लागू केल्यामुळे सोने चांदीचे भावच बदलले. आता जर तुम्ही आजचे 18 कॅरेट, 24 कॅरेट आणि 22 कॅरेटचे भाव जर बघितले, तर तुम्हाला आनंदाचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. कारण की आज सकाळी तुम्ही जे भाव पेपरमध्ये बघितले होते, जी टीव्हीवर बघितले होते, ते भाव वेगळेच होते. कारण की आज दुपारी 12 वाजता पुन्हा एकदा नवीन भाव जाहीर झाले आहे. याला कारण ठरलाय सरकारचा मोठा निर्णय, एक असा नियम जो सोने चांदीवर लागू झालाय आणि ज्यामुळे ग्राहकांनाच लागले आहे. सराफा बाजारात अगदी एका तासात प्रचंड गर्दी पाहायला मिळाली आहे, कारण की आजचा sonyacha bhav हा अशा प्रमाणात उतरला आहे की जो तुम्ही जर ऐकून घेतला की तुम्ही देखील व्हिडिओ सांगता क्षणी तुम्ही देखील बाजारात जाल. 15 दिवसापासून बाजारमध्ये सोनू चढत्या दराने विकलं जात होतं. दररोज हळूहळू सोनं वाढत होतं, पण 2 दिवसात सोन्यामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळाली. पण काल मध्यरात्री जे घडलं, ज्याचा तुम्ही विचारच केला नव्हता. केंद्र सरकारच्या एका बैठकीमध्ये सोने चांदीचे भाव नियंत्रणात आणण्यासाठी विकासात ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे आज सकाळचे जे भाव होते ते बदलून गेले आणि दुपारी नवीन भाव जाहीर झाले. इतिहासात पहिल्यांदाच सोने चांदीच्या बाजारात एका दिवसात दोनदा भाव जाहीर झाले आहेत. सकाळचे भाव आता बदलले असून दुपारचे भाव आता लागू होणार. 18 कॅरेट, 24 कॅरेट आणि 22 कॅरेटचे भाव जर तुम्ही आजचे बघितले तर तुम्ही नक्कीच खुश होऊन जाणार, कारण की हे भाव पाहिल्यानंतर जळगाव सराफा बाजारात, छत्रपती संभाजीनगर सराफा बाजार, त्याचबरोबर पुणे सराफा बाजारात देखील मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळालेली आहे, कारण की सोने चांदीचा भाव पूर्णतः पलटी झाला आहे. प्रत्येकाला वाटत होतं सोन्याचे भाव वाढतच राहतील, ते कधीच कमी होणार नाही. पण अचानक मध्यरात्री सरकारने एक नवा नियम लागू केल्यामुळे आजपासून सोने चांदीचे भाव हे पूर्णतः बदलले आहे. हा सगळा भाव अचानक पलटी झाल्यामुळे बाजारात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे, ज्यामुळे आता दुकाने रात्रभर चालू राहणार की काय अशी परिस्थिती सुरू झाली आहे, कारण की ग्राहकांनी रांगा लावल्यात, जणू काही सोन्याचा पाऊस पडला आहे. आजचे सोन्याचे ताजे भाव किती आहेत, आजचे 18 कॅरेट सोन्याचे भाव, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे भाव, चांदी नेमकं किती रुपयांनी खाली पडले आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पहा, व्हिडिओमध्ये तुम्हाला नुसते आजचे ताजे भाव न सांगता नेमकं भाव का बदलले आहेत, किती रुपयाचा बदल झाला आहे ही तर तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता झालेली कमी भाव झाले आहेत म्हणून तुम्ही जर खरेदी करायला गेले आणि उद्या जर पुन्हा ही जर भाव कमी झाली तर कदाचित तुमचं नुकसान होऊ शकतं. म्हणजे हे जे भाव कमी व्हायला सुरुवात झाले आहे ते आता किती कमी होणार आहे, किती दिवस ही घसरण सुरू राहणार, नेमकं खरंच निर्णय काय आहे हे देखील तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. अन्यथा तुम्ही आज जर सोने घेतलं आणि उद्या परत भाव कमी झाले तर तुम्ही रडाल. तर त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओमध्ये सगळ्यात सुरुवातीला आपण 18 कॅरेट सोन्याचे भाव, 24 कॅरेट सोन्याचे भाव, 22 कॅरेट सोन्याचे भाव, ताजे भाव आपण पाहतोय.
सुरुवात आपण साधीनं करणार आहे, कारण की चांदी ही जी आहे ही नवीन काळातलं सोनं बनलेली आहे. कदाचित चांदी देखील पुढे चालून तोळ्यावर आणि ग्रामवर विकायला लागू शकते, पण तो मुद्दा आपण सगळ्यात शेवटी घेतोय. नंतर 18 कॅरेट आणि 22 कॅरेटचे भाव घेतोय आणि नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही घसरण किती दिवस राहणार आहे, ही घसरण कशा पद्धतीनं होणार आहे, काल काय झालं होतं, काल मध्यरात्री नेमकं काय झालं होतं, कशामुळे सोन्याच्या तेजीचा हा फुगा फुटला, काल रात्री नरेंद्र मोदीजींनी यांनी टीव्हीवरील काय घोषणा केली, त्याचा परिणाम सोने चांदीवर कसं काय झाला, आता पुढे जे नियम बदलले आहेत तर त्याचा कसा फायदा तोटा होणार, आता सोनं खरेदी ज्यांना करायचं आहे त्यांना लग्न सराईसाठी करायचंय, त्यांना गुंतवणूक म्हणून करायचंय किंवा ज्यांना स्वतःसाठी सोनं खरेदी करायचंय किंवा ज्यांना विकायचं आहे त्यांनी नेमकं काय करायचं, तज्ज्ञ लोक आता काय म्हणाले आहेत, अचानक घसरणीमागचे अतिशय गोपित कारणं काय आहेत, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. पहा, या व्हिडिओचा एकही क्षण तुम्ही स्किप करू नका, कारण की सुरुवातीला फक्त तुम्ही आपण जे आत्ता भाव सांगतोय ते पाहून जर तुम्ही व्हिडिओ बंद केला तर 100% तुमचं त्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण की पुढची माहिती अतिशय महत्त्वाची आहे. कारण की घसरण सुरू झाली तर तुम्ही आजच्या सोने घेतलं तर तुम्हाला कदाचित तोटा होऊ शकतो की फायदाही होऊ शकतो, याची देखील माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे मिळणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा. सर्वात आधी आपण व्हिडिओमध्ये सुरुवात करणार आहोत ताज्या भावांनी. म्हणजे ताजे भाव काय आहेत, 18 कॅरेटचे काय, 22 कॅरेटचे काय, 24 कॅरेटचे ताजे भाव नेमकं काय आहेत हे तर तुम्हाला जाणून घेणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय कारण आहे. बघा, अचानक सोने घसरण सुरू झाली आहे, त्याच्या मागचं कारण काय, मध्यरात्री नेमका असा कोणता निर्णय लागू झाला, कोणते नियम लागू केले आणि कसकाय त्याचा सोन्या चांदीच्या याच्यावर परिणाम झाला, का लोकांची गर्दी इतकी प्रचंड प्रमाणात झाली आणि आगामी काळात नेमकं ही जी घसरण झाली आहे की आपल्यासाठी संधी आहे की मोठं संकट आहे, हे देखील तुम्हाला लक्षपूर्वक सांगणार आहे. पहा, आता पहिल्यांदा आपण ताजे भाव पाहूयात. सध्या मार्केटमध्ये जो बदल झाला आहे त्यामागे एक अतिशय धक्कादायक आणि गुपित कारण आहे. चीनमधून एक अशी खळबळजनक बातमी समोर आली आहे जिच्यामुळे संपूर्ण जागतिक बाजारपेठ उलटी फिरली आहे. त्यातच भारत सरकारने देखील नवीन धोरण जाहीर केले असून ते झाले आहे. आज सकाळी 10 वाजता जे दर होते ते दुपारी 12 नंतर पूर्णपणे बदलले आहे. आता खरं तर याच्यामुळे काय झालं, लोकांनी टीव्हीवर भाव पाहिले होते सकाळी सकाळी. लोक बराच वेळा टीव्हीवर भाव पाहता, त्याच्यामध्ये 18 कॅरेटचे भाव काहीतरी रुपये सांगितले होते आणि टीव्हीवर जे बातमीदार असतात ते ओढून सांगतात की सोनं वाढलं, सोनं कमी झालं, पण माणसाला वाटतं की झाला जाऊ द्या, काय सोन्यामध्ये जास्त फरक नाहीये. तो सोन्यात काही जास्त फरक पडत नाही, 100-500 रुपयांनी कमी होतं, नाहीतर 200-400 रुपयांनी वाढतं, याच्या पलीकडे सोन्यामध्ये काहीच होत नाही आणि सोनं आता त्याच्या पलीकडे गेलंय म्हणून लोक सोनं आता खरेदी करण्याकडे दुर्लक्ष करत होते. लोकांना वाटायचं आता सोनं काय आपल्या आवाक्यात राहिलं नाहीये, त्याच्यामुळे काही लोकांनी त्याच्या बातम्या पाहण्यासाठी सोडून दिलं होतं. पण आज अचानक जे झालंय, पहा, आज अचानक जे झालं म्हणजे काल मध्यरात्री निर्णय घेतला आणि त्या निर्णयामुळे सोन्याच्या किमती या पूर्णतः बदलल्या आहेत. त्यामुळे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे जे भाव आहेत तर ते जर तुम्ही आत्ता जर पाहिले तर तुम्ही नक्कीच खुश होऊन जाल.
पहा, लोकांनी सोडून दिलं होतं. काही लोक तर म्हणत होते की सोनं घ्यायचं बंद करा, आपोआप सोनं कमी होईल, आपोआप सोन्याच्या किमती कमी होतील, असं लोकांचं म्हणणं होतं. काही लोक तर स्पष्टपणे म्हणत होते की सोनी काय करायचं आहे आपल्याला. तसं काय पण झालं काय की सरकारने याकडे लक्ष दिलं, सरकारने निर्णय घेतला. कारण की काय झालं होतं, महत्वाचा मुद्दा तुम्ही आता लक्षात घ्या, कारण की भाव फक्त भाव ऐकून तुम्ही व्हिडिओ बंद करणार असाल तर तुमचा खूप मोठा तोटा होऊ शकतो.
कारण की बघा, मूठभर जे काही इन्व्हेस्टर्स आहेत किंवा मूठभर असे काही मोठे लोक आहेत की जे करोडो रुपयांचं सोनं जे आहे तर ते एका दिवसामध्ये खरेदी करतायत आणि किलोमध्ये सोनं खरेदी केलं जातं. आणि ते सोनं खरेदी केलं तर तुम्ही म्हणाल त्यांच्याकडे पैसे आहे म्हणून ते खरेदी करत असते. तर घ्या, एखाद्या मार्केटमध्ये मूठभर लोक जर इतक्या मोठ्या प्रमाणात सोनं जर खरेदी करत असतील तर यामुळे होईल काय की सर्वसामान्य ग्राहकांसाठी ते सोनं तिथे उपलब्ध राहणार नाही. म्हणजेच होईल काय की सोन्याची मागणी वाढेल आणि मागणी वाढली की मागणी वाढल्यामुळे काय होतं, पुरवठा कमी झाला म्हणजे सोनं नाही आणि मागणी वाढली याचा अर्थ काय, भाव वाढतो. कुठल्याही मार्केटचं साधं गणित असतं. आता पहा, हे गणित लक्षपूर्वक समजून घ्या. मागणी वाढली आणि पुरवठा कमी झाला तर त्या वस्तूचा भाव वाढत असतो. मग ती भाव सोनारसुद्धा नाही तर एखादी दगड असू द्या, कुठलीही गोष्ट, तिची मागणी वाढली, पुरवठा कमी झाला की तिचा भाव वाढत असतो. आणि मग खरं तर हा जो सोन्याचा फुगवटा तयार झाला होता आकाशामुळे झाला होता, त्याच्यामागे असे मोठे इन्व्हेस्टर्स होते किंवा ही गुंतवणूकदार याच्यामध्ये होते का अशा प्रकारची पडताळणी झाली आणि त्या पडताळणीमध्ये सोनं चांदीच्या भावामागचे खरे कारणं लक्षात आले आणि ज्यामुळे ते कारणं रद्द करण्यासाठी सरकारने निर्णय घेतला, नियम लागू केले आणि यामुळे सोनं चांदीचा भाव जो आहे तो बदलला आहे. आता मग ते कारणं काय होते इतक्या डिटेलमध्ये आपल्याला जाण्याची गरज नाही, पण 30 सेकंदात हे जर कारणं तुम्ही समजून घेतले तर तुम्हाला सोनं चांदीमध्ये तुमचं कधीच नुकसान होणार नाही. पहा, बरेचसे लोक जे बाजारामध्ये जातात, जो काही भाव आहे तो समजून घेतात आणि सोनं घेतात, पण खरंच की कारणं जर लक्षात घेतली तर सोने चांदीत कधीच नुकसान होणार नाही. तर पहिली गोष्ट जर त्याच्या मागचं कारण होतं तर ते म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी होत्या. बऱ्याच ठिकाणी वाद सुरू होते, बऱ्याचशा देशांमध्ये वाद सुरू होते, बऱ्याचशा देशांमध्ये अंतर्गत तणाव निर्माण झाला होता. अमेरिकेचा डॉलर मजबूत झाला होता, भारतीय रुपया कमजोर झाला होता. हे झालं आंतरराष्ट्रीय कारण. याचा फारसा प्रभाव पडला असं लोकांना वाटत होतं, पण झालं वीटच. देशांतर्गत काही लोकांनी मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करून टाकली होती. दिवाळीच्या वेळेस खरेदी झाली होती, त्यानंतर डिसेंबरमध्ये देखील प्रचंड खरेदी झाली होती आणि भाव वाढता वाढता सोन्याचा 1,40,000चा टप्पा देखील त्या ठिकाणी पार केला होता. पण हा खेळ मार्केटनं आपलं खरं करेक्शन घेतलं, मार्केटनं स्वतःला अगदी साफ करण्यासाठी एक वेगळाच एक त्या ठिकाणी डाव टाकला असं म्हणायला हरकत नाही. कारण की मार्केट हे वेळोवेळी करेक्शन्स करत असतात, कारण की बाहेर वेळा काही गोष्टी लक्षात येतात आणि त्या लक्षात आल्यावर करेक्ट होत असतात आणि हा नक्की तेच आज झालंय. मग झालंय काय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण चांदीच्या भावानं सुरुवात करतोय. ताजा भाव चांदीचा काय आहे आजचा, चांदीने आपण सुरुवात करतोय. मग नंतर 18 कॅरेट सोन्याचा भाव, नंतर 22 कॅरेटचा भाव, 24 कॅरेटचा भाव काय याने आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि शेवटी पूर्ण जानेवारीमध्ये कसा बदल होणार, 2026मध्ये सोन्याचे रेट कशा पद्धतीने फिरणार आहे, काय नवीन निर्णय आलेला आहे याची माहिती आपण घेतोय. आता पहा, चांदी झाली आहे 233 रुपये प्रति ग्राम, म्हणजेच 10 ग्रामसाठी जर आपण हिशोब केला तर 2330 रुपये प्रति 10 ग्राम चांदी आज विकली जात आहे. मग एका किलोचा जर हिशोब केला तर 2,33,000 रुपये ही चांदी त्या ठिकाणी विकली जात आहे. आता तुम्ही म्हणाल 2 लाखाच्या वर चांदी गेली, मग सोन्याचा तर काही विषयच नसेल. पण लक्षात घ्या, 2 दिवसापूर्वी म्हणजे 30 डिसेंबरला जर तुम्ही बघितलं तर चांदी होती 2,45,000 रुपये. 31 डिसेंबरला चांदी झाली होती 2,35,000 रुपये. काल चांदी होती 2,38,000 रुपये आणि आज चांदी झाली आहे 2,33,000 रुपये. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर 3 दिवसांमध्ये चांदीने तब्बल 22,000 रुपयाची घसरण चांदीमध्ये झालेली दिसून येणार आहे. आता ही काय घसरून थोडी थोडकी नाही, 22,000 रुपयांनी चांदी 2 ते 3 दिवसात कमी होणं म्हणजे खरंच ऐतिहासिक एक प्रकारे उलाढाल आहे असं म्हणायला हरकत नाही. आता झाला विषय चांदीचा. आता 18 कॅरेट सोन्याचा आपण बोलूया तर 18 कॅरेट सोनं आहे 10,323 रुपये एका ग्रामसाठी आणि 18 कॅरेट जर 10 ग्राम म्हणजे एका तोळ्यासाठी जर हिशोब केला तर 1,03,230 रुपये ही त्या ठिकाणी एका तोळ्यासाठी असणार आहे. मग आता याच्यात फरक किती पडला? काल हे 1,03,620 रुपयांनी काल विकलं जात होतं. म्हणजे साधारणपणे जर आपण एक हिशोब केला तर 18 कॅरेट सोन्यामध्ये जवळपास 400 रुपयाचा फरक त्या ठिकाणी पडलेला आहे. आता 22 कॅरेट सोन्याचा जर हिशोब आपण केला, 12,254 रुपये प्रति ग्रामनं विकत आहे. कालचा जर हिशोब जर आपण केला, कालचा दर बघितला 22 कॅरेटचा, तर तो देखील इतक्याच रुपयांनी फरक तुम्हाला दिसून येणार होता. आता राहिला प्रश्न 24 कॅरेटचा. 24 कॅरेट सोन्याचा दर होता तर तो कालचा दर होता 13,600 रुपये प्रति ग्राम होता. पण आजचा दर जर आपण बघायला गेलं तर तो दर आहे 13,500 रुपये, म्हणजे ग्रॅम मागे 100 रुपयाचा फरक याच्यामध्ये पडलाय. आणि जर एका तोळ्याचा हिशोब केला तर काल होतं 1,36,000 रुपये तोळा, तर आज झालं 1,35,000 रुपये तोळा. हे 24 कॅरेट सोन्याचा विषय आहे. आता तुम्ही म्हणाल 1000 रुपयांनी 200 रुपयांना असा काय फरक पडत असेल, पण लक्षात घ्या, हेच सोनं 30 डिसेंबर रोजी 1,40,000 रुपये होतं आणि ते कमी होत होत आज 1,35,000 रुपये झालेलं आहे. म्हणजे 3 दिवसांमध्ये 5,000 रुपयाचा फरक याच्यामध्ये पडलेला आहे. आता पहिल्या दिवशी 31 डिसेंबरला 4,000चा पडला, त्यानंतर काल 1,000चा पडला आणि परत आज 1,000चा पडला. म्हणजे साधारणपणे दररोज 1,000 रुपयांचा फरक याच्यामध्ये पडताना दिसत आहे. मग आता हे सोनं लगेच खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे? हे दर आता कमी होणार की काय होणार? आता साधारणपणे गेल्या 3 दिवसात तर सोनं कमी होताना दिसत आहे. आता तुमचं मत नेमकं काय आहे? सध्याचा जो दर आहे तो योग्य आहे का? या दरामध्ये खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे? तुमच्या मते किती रुपये सोन्याचा भाव असायला पाहिजे? किती रुपये सोनं झाल्यावर तुम्ही खरेदी करणार? तुमच्या भागात किती रुपये दर सुरू आहे? खरंच हे कमी झालेले भाव जे आहेत तर हे योग्य आहेत का? नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.